पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
नागपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे चिंतन शिबिर सुरू असून साम टीव्हीशी संवाद साधताना उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी अनेक विषयावर मनमोकळेपणाने उत्तरं दिली. गेल्या काही दिवसापासून राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत मनसे आणि उबाठाला यश मिळवता आलेलं नाही. आता काही महिन्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्या असून याच पार्श्वभूमीवर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार अशी चर्चा जोरदार रंगू लागली आहे. किंबहुना मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाची युती झालेली पाहायला मिळू शकते. यावरच Ajit Pawar यांनी एका वाक्यात उत्तर देत या विषयावर अधिकचं बोलणं टाळलं. ते म्हणाले, एकत्र आले तर येऊ द्या. तसेच सकाळच्या भाषणात Ajit Pawar यांनी मंत्र्यांना इशारा दिला होता की मुंबईत बसून राहू नका, ज्या जिल्ह्याची जबाबदारी दिली आहे तिथे जा आणि स्थानिक आमदारांना घेऊन लोकांमध्ये फिरा, तसेच कार्यकर्त्यांना भेटा असा सल्ला दिला होता. यावर स्पष्टीकरण देत पवार म्हणाले, काही लोकांनी तक्रारी केल्या म्हणून जनतेची कामं थांबवू नका, कामं करा, अन्यथा खुर्ची खाली करावी लागेल. पक्ष हा कार्यकर्त्यांमुळे मोठा होतो, मी स्वतः कार्यकर्त्यांच्या जोरावर मोठा झालोय, असे Ajit Pawar म्हणाले. ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात त्यांनी छगन भुजबळ यांच्याबाबत म्हटलं, जीआरमुळे ओबीसीचं नुकसान झालं असं भुजबळ साहेबांचा समज झाला. ते ज्येष्ठ नेते आहेत, आम्ही त्यांना नुकसान झालेलं नाही असं सांगितलं, पण त्यांचा गैरसमज झालाय. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी गेल्या काही दिवसापासून वोट चोरीचा आरोप करत आहेत. तसेच त्यांनी याबाबत अनेक पुरावे देखील दिलेत. काल देखील त्यांनी कर्नाटक येथील झालेल्या मतदानामध्ये गंभीर आरोप करत थेट पुरावेच सादर केले होते. यावर प्रतिक्रिया देताना Ajit Pawar म्हणाले, राहुल गांधींनी कितीही बॉम्ब फोडू द्या, आम्हाला काही फरक पडणार नाही. ओबीसीमध्ये नवीन लोकांचा राजकीय सहभागावर बोलताना Ajit Pawar म्हणाले, ओबीसीमध्ये नवीन लोक आले तरी नुकसान होणारच ना, कोणाला बाहेर काढलेलं नाही, पण त्यामुळे काहींना जागा मिळणार नाही, त्या जागा नवीन लोकांनी घेतल्या आहेत, असे Ajit Pawar म्हणाले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.